आई तुझ्या गचरणी आभाळ धरणी येऊन विसावली, देवाधिकाच संकट जाय गहरुणी तुझेच कृपेमुळे. नमस्कार, shreeswamisamarth. तर बघा, सर्वात पहिलं स्थान हे आपले आई आणि वडिलांना असतं. त्याचबरोबरीने आपण देवी देवतांची सेवा करत असतो. त्यावेळेला सर्वात पहिलं स्थान आई म्हणजे आपल्या कुळाची रक्षण करणारी, आपल्या कुळाचा उद्धार करणारी, आपली कुळस्वामिनी, तुमच्या कुळाची कुळदेवी ती म्हणजे तुमची आई. तिची सेवा करणं आणि तुमच्या कुळाचं कुलदैवत म्हणजे तुमचे जे कोणते कुलदैवत असतील, कुलदेवता असतील यांची सेवा करणं हे अतिशय महत्त्वाचं कर्तव्य आहे. देवदेवतांची सेवा करताना किंवा तुम्ही ज्या घरामध्ये राहता, ज्या वास्तूमध्ये राहता, तुमचं जे कुळ आहे तर त्या सगळ्यात पहिल्या स्थानी आपली कुळदेवी आणि कुलदैवत आहेत. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कुलदेवी आपल्यावर आहे का, आपल्या घरात जागृत अवस्थेमध्ये आहे का, कुलदेवी आणि कुलदैवत हे कसं ओळखायचं आणि हे वेगवेगळ्या लक्षणाद्वारे आपण पाहणार आहोत. त्यासाठी स्वामी भक्तांनो, हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि शेवटी कमेंट म्हणून तुमची जी कुलदेवी आहे किंवा कुलदैवत आहे त्या नावाने कमेंट जरूर करा. स्वामी भक्तांनो, सगळ्यात प्रथम आपण कुलदेवी म्हणजे काय हे पाहूया. जी आपल्या कुळाचं रक्षण करते, आपल्या घराच्या प्रगतीमध्ये तिचा आशीर्वाद असतो आणि बाहेरची कोणतीही नकारात्मक शक्ती तिच्या परवानगीशिवाय आपल्या घरात प्रवेशही करू शकत नाही आणि या देवीला आपण कुलदेवी असे म्हणतो. पिढ्यानपिढ्या आपल्या घरात कुलदेवीची सेवा होत असते. प्रत्येकाची कुलदेवी ही कुळानुसार वेगळी असते. जसं की आई तुळजाभवानी, आई महालक्ष्मी, आई काळूबाई, आई रेणुका माता, आई सप्तशृंगी. तर स्वामी भक्तांनो, प्रत्येकाच्या घरानुसार ही कुलदेवी बदलत असते. तर ज्याप्रमाणे एखादी आई आपल्या मुलाचा सांभाळ करते, शेवटच्या श्वासापर्यंत तिचं रक्षण करते, त्याचप्रमाणे त्या कुळाची कुलदेवी त्या कुळाचं, त्या घराण्याचं रक्षण करत असते, त्या घराला सांभाळत असते. कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी कोणती अशी कठोर तपश्चर्या करावी लागत नाही. उगीच लोकांचे काहीही ऐकू नका, कारण देवी माता ही फक्त भक्तीची भुकेलेली असते. कारण कुलदेवी ही स्वतः स्वयंभू असते, सिद्धरूप असते. पिढ्यानपिढ्या आपल्या कुळातील व्यक्ती तिची सेवा करत असतात आणि जर एखाद्या घराची कुलदेवी नाराज असेल तर त्या घरामध्ये वादविवाद होतो, हे सुद्धा पाहिलेले लक्षण आहे. तसेच त्या घरात अजिबात शांतता नसते, संतान सुखप्राप्ती करण्यासाठी अनेक अडचणी येतात, अशा अनेक समस्या त्या घरामध्ये येतात. तर अगदी साध्या सेवेने कुलदेवी प्रसन्न होते. मग जेव्हा कुलदेवीचा वार असतो, आपल्याला आवर्जून त्या दिवशी तुम्ही सेवा करा, देवीची मनापासून पूजा करा, दिवा लावा, देवीच्या पुढे भाजी भाकरीचा नैवेद्य अगदी प्रेमाने मनापासून श्रद्धेने देवीला नैवेद्य दाखवा आणि अजिबात मातेचा विसर पडू देऊ नका, नामस्मरण करा. तर जशी आपल्या घरात वडीलधारी माणसं असतात, आपले आजी आजोबा पंजोबा आपल्या कुटुंबाची देखभाल करतात, तशाच प्रकारे कुलदेवी तुमचा सांभाळ नक्की करेल. तसेच वर्षातून एकदा तरी कुलदेवीला आपण गेले पाहिजे. मूळ ठिकाणी घरातील ज्येष्ठ व्यक्ती आपली लहान मुलं बाळं घेऊन त्या ठिकाणी जायचं, देवीचा आशीर्वाद घ्यायचा, ओटी भरायची आणि मनापासून नतमस्तक व्हायचं. तर तुमच्या घरावरती देवीचा आशीर्वाद सदैव राहील. जशी सावली आपल्याबरोबर असते तसा देवीचा आशीर्वाद तुमच्यासोबत नक्कीच असेल. तुम्ही महाराष्ट्राच्या देशाच्या कानाकोपऱ्यात कुठेही राहा, ही कुलदेवीची शक्ती तुमच्याबरोबर तुमचं रक्षण करेल. तुमच्यावर कितीही वाईट प्रसंग आला तर देवी तुम्हाला नक्कीच त्यातून सावरेल, त्या वाईट प्रसंगातून तुमचं रक्षण करेल. त्यासाठी तुमच्या घरात देवीच्या समोर मंगल कलश त्या ठिकाणी ठेवायचा. तसेच आपल्या घरात वर्षभरात जे जे आपलं कार्य आपण करू, मंगल कार्य असो, काही लग्न असो, आपण गाडी घेऊ, घर बांधू, कुलदेवीला अजिबात विसरायचं नाही. प्रथम तिचा आशीर्वाद घ्यायचा आणि मगच कामाला सुरुवात करायची. जसं की तुमचं कुलदैवत जेजुरीचा खंडोबा असेल तर जेजुरीला एकदा तरी जा आणि भंडारा उधळून द्या. येळकोट येळकोट जय मल्हार असा जयघोष करा. वाऱ्यासारखी संकटं तुमच्या आयुष्यातून निघून जातील. काही लक्षणं अशी असतात की त्यावरून कळतं तुमची कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न आहे का, कुलदेवीचा वास तुमच्या घरात आहे का. तर ज्या घरातील कुलदेवी त्या घरातील कुटुंबावर खुश असते त्या घरात कोणत्याच कामामध्ये बाधा येत नाही. म्हणजे त्या घरातील व्यक्ती कोणतीही काम हातात घेतलं तर ते पूर्णच होतं, त्या व्यक्तीला त्या कामामध्ये यश नक्कीच मिळतं. पण त्या ठिकाणी ज्यांना कामात अडचणी येतात, ज्या घरात म्हणजे कितीही साधं छोटं काम असेल तरी त्यामध्ये अनेक अडचणी निर्माण होतात. म्हणजे नकट्याच्या लग्नाला 12 विघ्न अशी अवस्था होते. त्यावरून तुम्ही समजून जायचं की तुमची कुलदेवी तुमच्यावर नाराज आहे किंवा तुमच्याकडून काहीतरी चुकतंय. त्यामुळे वर्षातून एकदा तरी तुम्ही कुलदेवतेच्या ठिकाणी जा. मूळ तुमचं ठिकाणी देवीची ओटी नक्की भरा. तिथे गेल्यावर नवरात्रीमध्ये असू द्या किंवा कोणताही वार असू द्या, देवीची ओटी भरा आणि तिथे नतमस्तक व्हा. त्या ठिकाणी देवीच्या पायाशी. आणि विशेष म्हणजे देवीचा जो वार आहे, तुमची देवी जर काळूबाई असेल तर मंगळवार असतो, खंडोबा मल्हारी मार्तंड असेल तर रविवार असतो. बघा, तसाच तुमच्या देवीचा जो वार आहे त्या वाराचा जो उपवास आहे तो घरातल्या एका व्यक्तीने उपवास करायचा. त्यामुळे देवीचा आशीर्वाद तुमच्या पाठीमागे सदैव राहील. त्याचप्रमाणे दुसरं लक्षण असे पाहणार आहोत आपण, देवी तुमच्या घरात आहे का, त्या घरातील सदस्य एकमेकांचा आदर करतात, मिळून मिसळून राहतात, प्रत्येक गोष्ट एकमेकांना विचारून करतात. त्या घरामध्ये गृहकलह अजिबात होत नाही. त्या घरातील स्त्रिया पुरुषांचा सन्मान करतात आणि पुरुष स्त्रियांचा सन्मान करतात, आदराने वागणूक देतात, त्यांना तुच्छ लेखत नाहीत. त्या घरातील मुलंही आज्ञाधारक असतात. त्या घरातील करती व्यक्ती म्हणजे मोठी व्यक्ती ज्या वेळेला निर्णय घेते त्यावेळेला सगळ्यांचा विचार करून निर्णय घेते. त्या घरात कोणत्याही कामामध्ये बाधा येत नाही. तर हे लक्षण आहे त्या घरातील कुलदेवी त्या कुटुंबावरती प्रसन्न आहे, तिचा आशीर्वाद आहे. कारण त्या घरातील व्यक्ती त्या कुलदेवतेची सेवा करत असतात.
मनापासून, म्हणून त्या कुलदेवीचा आशीर्वाद पूर्ण कुटुंबावर असतो. तिसरं लक्षण पाहणार आहोत की देवी तुमच्या घरात आहे का, देवीचा वास तुमच्या घरात आहे का. तिसरं लक्षण आहे की ज्या घरात आल्यावर अगदी प्रसन्न वाटतं, उंबऱ्याच्या आत पाऊल टाकलं की सगळं घर अगदी सुगंधी वाटतं, जसं कोणी अगरबत्ती घरात लावली किंवा अत्तर मारलं असं आपल्याला वाटतं. त्यावेळी समजून जायचं की कुलदेवी तुमच्या कुटुंबावरती प्रसन्न आहे, तिचा वास आहे तुमच्या घरात. परंतु काही जणांना असंही वाटतं की घराकडे जाऊच नाही, घरी गेल्यावर काय होणार, घरी गेल्यावर माझी बायको माझ्याबरोबर भांडणार, माझा भाऊ माझ्याबरोबर भांडणार, असे वैतागलेले कित्येक लोक आपण पाहतो. तर घर हे शांततेसाठी असतं. तर असं जर आपल्याला वाटत असेल तर तुमची कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न नाही, तुमचं काहीतरी कुठेतरी चुकतंय हे निश्चित आहे. चौथं लक्षण पाहणार आहोत, देवी तुमच्या घरात आहे का नाही. ज्या घरात संतती प्राप्तीसाठी कोणत्याही अडचणी येत नाहीत, मुलगा मुलगी होण्यासाठी कुठलाही नवस करावा लागत नाही, तर त्या घरात कुलदेवीचा वास आहे हे निश्चित समजून जावं. परंतु काही घरात आपण पाहतो की मुलं बाळं होत नाहीत, नवस करावे लागतात, कुठल्याही शारीरिक अडचणी नसताना तरीसुद्धा मुलबाळ होत नाही, तर त्या ठिकाणी तुमचं काहीतरी चुकतं हे निश्चित. पाचवं लक्षण पाहणार आहोत आपण देवीचं, तर बाहेरची कोणतीही वाईट शक्ती आपल्या घरात प्रवेश करू शकत नाही. ज्या घरात कुलदेवी आहे त्या घरात प्रसन्न वाटते, पण ज्या घरात कुलदेवीचा वास आहे त्या घरात कुलदेवी किंवा कुलदैवत तुमचा असो, त्यांचा वास, त्यांची ताकद ही तुमच्या घराच्या प्रवेशद्वाराजवळ असते, उंबऱ्याजवळ असते. अहो, कुणीही करणीबाधा करण्याचा प्रयत्न केला, वाईट नजर टाकण्याचा प्रयत्न केला तर त्या देवीची शक्ती त्या ठिकाणी तिला अडवते, वाईट शक्तीला घरात येऊन देत नाही. एवढी ताकद तुमच्या कुलदेवतेची आणि कुलदैवताची असते. तर कुठलाही कुलदैवत तुमचा असू द्या, एवढी ताकद आहे. बघा, जीवनामध्ये कधीही विसरू नका, सेवा करा. कुलदेवतेची तुम्ही सेवा केली, कुलदेवताची सेवा केली तर तुमच्या घरामध्ये यश प्राप्त होईल, सगळ्यांची मनं नेहमी प्रसन्न होतील, शेती चांगली पिकेल, पिठातलं पीठ पुरेल, मिठातलं मीठ पुरेल, तेलातलं तेल पुरेल. म्हणजे बरकत हा शब्द मी त्या ठिकाणी वापरते, म्हणजे बरकत येईल. बघा, तुमच्या घरात कुलदेवतेची सेवा मनापासून करा. सहावं लक्षण पाहणार आहोत की जर देवी आपल्यावरती नाराज असेल तर देवीसुद्धा सांगते. तसेच कुलदेवीचं आपल्याकडून काही चुकत असेल किंवा कुलदेवतेला आपल्याकडून काही करून घ्यायचं असेल तर कुलदेवी आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीच्या स्वप्नात येते आणि स्वप्नात जाऊन देवीची जी काही इच्छा आहे ती आपल्याकडून किंवा काही आपल्याकडून चुकत असेल तर देवी आवर्जून आपल्याला संकेत देते, स्वप्नात येऊन सांगते. आपल्या घरातील आजी आजोबा पंजोबा ज्येष्ठ व्यक्तीकडून आपण हे ऐकलं असेल.
की देवी माझ्या स्वप्नात आली, देवीने मला हे करायला सांगितलं, देवीने मला पोशाख करायला सांगितला, देवीने मला ओटी भरायला सांगितली, देवीने मला बोलवले, अशी जुनी माणसं आपले जाणकार सांगतात, पण ते सत्य आहे. त्यामुळे तुमच्या घरात जे कोणतेही कार्य तुम्ही कराल, तुमच्या घरात लग्न असू द्या, त्यावेळी पहिली पत्रिका तुमच्या कुलदेवतेसमोर नेऊन ठेवा, कुलदेवीसमोर नेऊन ठेवा, तिचा आशीर्वाद घ्या आणि मगच कार्याला लागा. तुमचं कुठलंही काम असू द्या, शैक्षणिक असू द्या, व्यावसायिक असू द्या, शेतीसाठी असू द्या, गाडी घ्या, घराचे काही काम असू द्या, मूळ सुरुवात, मूळ ताकद जी आहे ती कुलदेवीपासून आहे. बघा, या ठिकाणी मी इतिहासाचा, रामायणाचा दाखला आपल्याला देईन. प्रभू रामचंद्र भगवान शिवशंकरांची पूजा करत होते. ज्या वेळेला रावणाबरोबर युद्धाला निघाले त्यावेळेला समुद्राच्या काठाला प्रभू रामचंद्रांनी वाळूपासून शिवलिंग तयार केलं आणि शिवलिंगाची पूजा केली आणि मगच पाऊल युद्धासाठी पुढे टाकलं. लक्षात घ्या, भगवान प्रभू राम म्हणजे भगवान विष्णूचा अवतार. मानवाच्या रूपामध्ये असताना या सगळ्या गोष्टी आपल्याला धर्माप्रमाणे कराव्या लागतात. तर ही माहिती आपल्याला आवडली असेल तर चॅनेलला एक लाईक करा, शेअर करा आणि आपल्या श्री स्वामी समर्थ चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुम्ही कमेंटमध्ये तुमची कुलदेवी जी आहे, जे कुलदैवत आहे त्या नावाने नक्की कमेंट करा. तसेच व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप आभारी. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री महालक्ष्मी नमः.